मला खात्रीशीर आपल्याकडं गाया पिळून दिल्या जातील. तुम्ही म्हणले इथं तुम्ही खुर्ची टाकून बसायचं, तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही म्हणले पिळा, डोळ्यासमोर पिळू, व्हिडिओ कॉलवर पिळू. व्हिडिओ कॉलवर पिळताना तुम्हाला बकेट पलटी करून दाखवली जाईल. तुम्ही म्हणले लिटरवरती मोजायचं तर लिटरवर मोजून दाखवलं जाईल. तुम्ही म्हणले की काटा झिरो करा लिटर मधला आणून, तो सुद्धा आपल्याकडे आहे. आता तुम्ही बघू शकता या गाईचं दूध, या गाईचं दूध बघू शकता, अजून दूध काढायचंय.
हे किती लिटर असेल तरी?
ही 10 लिटरची बकेट आहे.
10 लिटर. नमस्कार ठाकूरभाई.
नमस्कार संतोष दादा.
ह्या गाया कशा कशा द्यायच्या आपल्याला आणि किती दुधाच्या गाय या आणि आपण कोणता चारा चारतो यांना?
आता आपल्याला आपल्या सरपंच डेअरी फार्म मध्ये जवळपास एक 14 गाय आहेत आपल्याकडं. दुसऱ्या व तिसऱ्या झोपाच्या जाणलेल्या गाय आहेत. ज्या गाया आहेत आता ह्या सगळ्या सरासरी 3-3.5 आठवडे झालेले आहेत यांना डिलिव्हरी होऊन. तरी तुम्ही इकडं बघू शकता, ही जी गाय आहे ही तिसऱ्यांदा खाली झालेली आहे. हिला आता 23-24 लिटर दूध चालू आहे. तिसऱ्यांदा खाली झालेली गाय आहे. ही पण गाय बघू शकता तुम्ही, हिला 22-23 लिटर दूध चालू आहे.
किती? 22-23 लिटर दूध?
हो, आता 22-23 लिटर.
आता पिळेली का?
हो, तुम्हाला आपण पिळून देणार. जेवढ्या शेतकऱ्यांना आपल्याकडनं गाया घ्यायच्या आहेत त्यांना आपल्या सरपंच डेअरी फार्मवरती या सर्व गाया इथं दूध काढून दिलं जाईल. 3 दिवस थांबा, 4 दिवस थांबा.
अच्छा, ही कशी दिली?
ही आता द्यायची आहे या सर्व गाई. ही पण ही दुसऱ्यांदा खाली झालेली आहे, कडदात हवारीवरती गाय आहे.
हा,
हिला आता 23-24 लिटर दूध आहे.
23-24.
हो,
तुमच्या गाया भरपूर दूध देते. असा चारा कोणकोणता चारता तुम्ही?
चारा जे काही सर्व सामान्य शेतकरी देतात तोच आपण चारा चारतो.
हिच?
ही तिसऱ्यांदा खाली झालेली आहे, हिला 24-25 लिटर दूध आहे.
अच्छा
चाऱ्यामध्ये मका आहे, गहू भुसा आहे, ऊस आहे, गिन्नी गवत आहे, गोळी पेंड आहे. बाकी थोड्या प्रमाणात बार्ली वगैरे असती, पण शक्यतो सगळेच म्हणतात की बार्लीवरती दूध काढता तुम्ही, तसं नाहीये.
अच्छा
जनावरांना कोणत्या चाऱ्यामधनं प्रोटीन गेलं पाहिजे हे खूप महत्वाचं आहे, म्हणून सगळं प्रकारचा चारा थोडा थोडा देतो आपण. तर ही एक पाचवी गाय बघू शकता तुम्ही.
अच्छा,
या गाईला 26 लिटर दूध आहे. तुम्हाला इथं काट्यावरती 2, 3, 4 दिवस तुम्ही म्हणले मोजून द्या तरी आपण तुम्हाला मोजून देणार. या गाईला आता 26 लिटर दूध आहे.
26 लिटर दूध आहे का?
हो,
सकाळी किती दिली?
सकाळी 12.5 13, 12.5 13 एका टायमाला दूध येईल.
अच्छा अच्छा.
आता ही पण गाय बघू शकता तुम्ही. ह्या गाईला सरासरी 22 लिटर दूध आहे, 21-22 लिटर दूध आहे या गाईला. ही गाय दुसऱ्या झोपाला खाली झालेली. ही पण गाय बघू शकता तुम्ही, दुसऱ्या झोपाला आहे.
ही दुसऱ्या झोपाला आहे का?
हा, ही दुसऱ्या झोपाला, ही एक दुसऱ्या झोपाला, ही दुसऱ्या झोपाला खाली झालेली आहे.
हे ब्रीड कोणतं आहे नक्की?
हे ही एक आहे, हिला आता 23.5 लिटर दूध आहे.
23.5 लिटर.
हो, पिळून घ्यायचं. तुम्ही 4 दिवस या आमच्याकडे, 3 दिवस या, तुम्हाला जेवढ्या वेळेस पाहिजे तेवढ्या वेळेस पिळून देऊ तुम्हाला. आता गाय डिलिव्हरी झाली असल्या कारणाने तुम्हाला अंग पडी आणि सडमुख्याचा विषय येत नाही. काय असेल ते तुम्ही सरपंच डेअरी फार्मवरती यायचं, गाया बघायच्या, तुम्हाला जशा लागतील तशा गाया मिळतील. तुम्ही म्हणले आमच्या गाया घ्यायच्या तर आमच्या घ्या, तुम्ही म्हणले दुसऱ्याच्या घ्यायच्या तर त्या पण घेऊन देऊ. आणि आपल्याकडे कोणत्याच गोष्टीची फसवणूक होत नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाया पिळून देणारा एक शेतकरी सुद्धा नाहीये. मी तर व्यापार करून ह्या माझ्या घरी टाकलेल्या गाया आहे, ह्या तुम्हाला पिळून द्यायचंय. याच्या मागचं कारण काय की बाबा दूध उत्पादकाला जे वाटतं की आपल्याकडे दूध निघत नाही, आपली फसवणूक होती, व्यापारी सांगितले जातात की या गायला 24 लिटर दूध आहे आणि ही गाय 18 लिटर दूध देते. त्याच्या मागं शेतकऱ्याचं चाऱ्याचं नियोजन जे असतं ना ते हुकतं. आता व्यापारी जो गाय देतो तो काय त्याच्या घरची गाय नसती, त्याच्यामुळे तो काय तिच्या पोटात जाऊन सांगत नाही की हिने एवढं दिलेलं आहे. त्या शेतकऱ्याने जेवढं दूध सांगितलेलं असतं तोच तो व्यापारी तुम्हाला सांगतो की हिने एवढं दूध दिलेली. ऍक्च्युअल मध्ये दूध काढणं गाईकडून ही एक कला आहे. नुसतं सांगायला आणि बोलायला काही नाही लागत माणसाला, पण दूध कसं काढायचं जनावराकडून, तुम्ही काय त्यांना चारा देतात, कोणत्या पद्धतीने तुम्ही त्यांचं खाद्य देऊन त्यांचं तुम्ही सांभाळ करता, त्याच्यावरती खूप महत्वाचं आहे. आणि मेन विषय म्हणजे जनावराला लागतं शुद्ध पाणी. पाणी पण खूप महत्वाचं आहे. आता ही एक गाय, ही दुसऱ्यांदा खाली झालेली, हिला 22-23 लिटर दूध आहे. ही हाईट कम फाईट जादा गाय. गाईचा कासाचा घेर बघू शकता तुम्ही इकडनं. गायची कास बघा, फिट कास आहे, अशी झेलम ढिल्ली कासाची गाय नाही. ही पण गायची कास बघू शकता तुम्ही, हिची कास बघा. कोणत्या अँगलने कोणी म्हणाल या गायांच्या कासा ढिल्ल्या आहेत, फिटिंग कास आहेत पूर्ण. आता ही जी पुढची गाय आहे, हिला 21-22 लिटर दूध आहे. ही दुसऱ्यांदा खाली झालेली.
दुसऱ्यांदा.
हो.
या.
ही तिसऱ्यांदा गाय आहे. ही 3.5 सडीच गाय आहे माझ्याकडची. ही माझ्या मित्राकडे होती, त्यांनी खूप फोर्स केला की घेऊन जा घेऊन जा म्हणून मग ही आपण गाय घेतली. तर ही बी दुसऱ्यांदा गाय आहे. ही गाय बघू शकता तुम्ही, या गायला 21-22 लिटर दूध आहे.
पण ह्या गायला?
हा, या गायला 21-22 लिटर दूध आहे.
प्रत्येक गायला 21-22 लिटर दूध आहे.
21 22 आहे, काही 25चे आहे, काही 26चे आहे, काही 24चे आहे, काही 23-24चे आहेत.
अच्छा अच्छा.
आता ही गाय, हिला 22 लिटर दूध आहे, 21-22 लिटर, जर्सीमध्ये प्युअर.
प्युअर जर्सी मध्ये आहे.
हा, ही तिसऱ्यांदा खाली झालेली आहे.
चांगली गाय आहे.
हा, प्युअर जर्सीमध्ये ब्रीड आहे तिची. आता ही एक गाय आहे, हिला जरा थोडा थायलेरिया झाला होता, त्याच्यामध्ये ती जरा थोडी आजारी होती गाय.
हा हा हा
तरी आज तुम्ही विश्वास नाही ठेवणार, हिची कास बघून. हिला दूध तुमच्या अंदाजाने किती असेल?
तरी असं 20-22.
नाही एवढं नाही, पण ही आज 18 18.5 लिटर दूध देते.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, तिची दुखत आहे तिचं, तरी पण ती 18 लिटर 19 लिटर दूध देते दोन वेळेस.
म्हणजे दुखत असून तरी दूध द्या. अच्छा अच्छा.
हा, आता तुम्हाला दाखवतो गायांच्या पाण्याची सिस्टीम आपण कशी केलेली. हे बघा, या गव्हाणीमध्ये पूर्ण आपण बाउल, वॉटर बाउल फिटिंग केलेले आहेत. या अशा प्रकारे फिटिंग केले, याला नट बोल्ट लावलेले आहेत. या नट बोल्ट मध्ये पाईप आणून हे टाकलेलं आहे आणि गाय जसं तिला पाहिजे त्या प्रमाणामध्ये ती तोंड टाकून पाणी पित राहते.
हो हो
तिला वाटलं बाबा घास 2-4 घास खाल्ल्यानंतर तिला ठसका लागतोय किंवा तिच्या घाशामध्ये अटकतंय, तर ती लगेच पाणी पिते. आणि आपण काय करतो, तिला जेव्हा पाहिजे आपल्याला आपल्या सवडीनुसार जनावराला पाणी पाजतो.
हो.
तसं न करता हे त्यांच्या समोर जे बाउल लटकवले तर ते तिथं पाणी पिऊ शकतात. आता याच्यामध्ये आता मी म्हणजे खूप हे नाहीये सांगत मोठी गोष्ट, गायांना आपण फिल्टर लावलेलं आहे, RO वॉटरचा प्लांट लावलाय डायरेक्ट.
तर मी काय म्हणतोय, खाद्याचं काय आहे? खाद्य इथं आहे.
खाद्य सांगू की तुम्हाला.
हो हो.
आता आपण CPF कंपनीचं 25% प्रोटीन असलेलं खाद्य गायांना देतोय. सरासरी आपण बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये आहेत, आपण कोणाचं नाव नाही घेऊन कोणती कंपनी कशी हे नाही सांगू शकत, पण <clears throat> आपल्याला ज्या प्रमाणामध्ये जनावराला प्रोटीन पाहिजे तेवढं माझ्या हिशोबाने आणि अभ्यासानुसार सगळ्यात जास्त CPF कंपनीचं प्रोटीन आहे. हे बघू शकता तुम्ही, 25% CPF Magnum 1921 मधली थायलंडची कंपनी. ज्या टायमिंगला आपल्या इंडियामध्ये गोळी पेंटचा शोध सुद्धा नव्हता त्या टायमिंगला ही थायलंडवाल्यांनी शोध लावलेला आहे. आणि ही बारली आहे आपल्याकडची, सरासरी मी 1 किलो घालतो, कारण याच्यातनं पण थोडंसं प्रोटीन, थोडंसं मिनरल वगैरे या सगळ्या गोष्टी जायला पाहिजे. आता राहिला प्रश्न चाऱ्याचा. चाऱ्यामध्ये बघा, माझ्याकडं खाली मका आहे, मक्यावरती गव्हाचा भुसा आहे, गव्हाच्या भुशावरती गिन्नी आहे आणि गिन्नीवरती ऊस टाकलेला आहे. अशा प्रकारचं मी सगळ्या गायांना एक एक टप, हा एक टप आहे, हा एक टपाचं मात्रा देऊन त्यांना चारा टाकतो मी. आणि एका गाईला 3 किलो गोळी पेंड देतो मी. हा हा एक जार आहे, ह्याच्या मापानुसार देतो मी.
मोजूनच देता का?
जी गाय जास्त दूध देते तिला लिटरला 300 नुसार तिचं कॅल्क्युलेशन करून मग मी ते टाकत असतो.
अच्छा.
आणि हा काटा पण आहे, इथं जर डाऊट वाटला तर आपण काट्यावरती हे चेकआउट करतो.
हो हो हो.
हा, अशा प्रकारचं सर्व चारा नियोजन आहे.
पाहू शकता संपूर्ण गोठा स्वच्छ.
आणि माझ्याकडं माणसं जरी असले पिळायला तरी पण मी डबल बकेट मशीन घेतलेलं आहे. चांगल्या कंपनीचं डबल बकेट मशीन आहे. आपले मित्रच आहेत कोल्हारमधले, ते स्वतः असेंबल करतात. मंगेश खर्डे म्हणून आहेत, ते स्वतः असेंबल करतात. त्यांच्याकडनं घेतलेलं आहे मी मशीन. तुम्ही बघू शकता पंप वगैरे सगळ्या गोष्टी इथे. आता चालू होईल एक 2-5 मिनिटात.
अच्छा अच्छा.
आणि हा RO water plant आहे. हा ताशी 500 लिटरचा RO water plant आहे. याच्यामध्ये आपलं साधं पाणी येतं, ते इथनं ते चालू केलं.
थांबा. हे साधं पाणी आहे का?
हा, हे साधं पाणी आपलं इथं स्टॉक करून ठेवायचा.
हा हा.
इथनं ते पाणी याच्यामध्ये जेव्हा आपण चालू करतो तेव्हा इथे येतं, याच्यामध्ये ते फिल्टर होतं.
हम्म, हम्म.
इथून डबल फिल्टर इथं होणार आणि इथनं या फिल्टरमधनं जे काय असेल ते त्यांचं काढून क्षार वगैरे साईडला जाऊन मग तिथनं ते या 3000 लिटरच्या टाकीमध्ये पाणी स्टॉक होणार.
हो हो. आता या 3000 लिटरचा आपलं हे हे तर स्टॉक असं का?
स्टॉक चांगलं पाणी, RO water.
तर दिवसाला किती लिटर जातं तरी पाणी यांना?
आता तसं नाही बरं का, मी ही टाकी रोज सकाळी एकदा लोडिंग करतो, ती तिथं भरलेलीच असती आणि हे चालू होतं.
हा.
सरासरी याच्यामध्ये ऑटो सिस्टीम लावलेली आहे, तिला जेव्हा तिचं माप पूर्ण झालं की ऑटोमॅटिक फिल्टर प्लांट बंद होतो.
हम्म.
तरी सरासरी मला इथं माझ्या अंदाजानं 1000 लिटर पाणी रोज लागतं.
किती गाय आहे टोटल आपल्या?
या 14 गाया आहेत.
तुम्ही फिल्टर करूनच या गायांना पाणी देतात?
हो हो हो.
फिल्टर त्याच्यामुळे काय फायदा होतो फिल्टर पाणी दिल्यामुळे?
फिल्टर पाण्याने जसं आपण बिसलेरी वगैरे किंवा अदर मिनरल पाणी पितो त्याच्याने आपल्याला कुठल्या प्रकारचे त्रास होत नाही, आपलं लिव्हर चांगलं राहतं, कुठल्या प्रकारचा या फिल्टरच्या पाण्याने त्रास होत नाही, कावळे होण्याचे चान्सेस नसतात आणि गायांना पचन शक्ती व्यवस्थित राहते गायांची.
हॅलो.
गायांना अपचन झालं की ते चारा खात नाही, चारा नाही खाल्ला की आपण डॉक्टर बोलवतो, डॉक्टर बोला की गायला इंजेक्शन टोचा. त्या अपचनमुळे मस्टडीजचे प्रॉब्लेम वाढतात, गाय दुधावरून जाती. म्हणून सगळ्यात मेन आपल्यासाठी जसं पाणी आहे तसं जनावरांसाठी सुद्धा हे मेन पाणी खूप गरजेचं वस्तू आहे. चारा पाण्यामध्ये तुम्ही मेन लक्ष द्या आणि प्लस जो गायांना आपण खुराक देतोय याच्यावर पण तुम्ही चांगलं लक्ष द्या. गाया या दूध काढतातच, फक्त तुमचं नियोजन आणि तुमचं लक्ष हे त्या गायांवरती पाहिजे, तरच तुम्ही चांगले दूध उत्पादक बनू शकतात. आणि तुम्हाला त्याच्यासाठी चांगल्या गाया घेण्यासुद्धा गरजेचं आहे. तुम्ही उद्या एखादी दुसरी गाय घेऊन येताल कमी दुधाची वगैरे, तर तुम्हाला असं वाटायला नको की बाबा मी ती गाय जास्त पैशाची आणली म्हणजे ती गाय खूप भारी. तसं नसतं. गाईचा साठा, गाईचा चौक, गाईची चाल ढाल बांधा, गाईच्या दुधाच्या मिल्किंग व्हॅन या सगळ्या तुम्ही बघितल्या पाहिजे. आता तुम्ही बघू शकतात इथं लाईव्ह मिल्किंग चालू आहे, लाईट गेली आहे त्याच्यामुळं बकेटवरती काढलं नाही.
इथं तुम्हाला पिळून दिल्या जाईल गाय प्रत्येक?
सगळ्या गाया तुम्हाला 3 टाइम पिळून देईल. तुम्ही म्हणले लाईव्ह मिल्किंग करायची ऑन व्हिडिओ कॉलवरती, ते सुद्धा होईल. तुम्हाला बकेट पालती करून दाखवली जाईल. तुम्ही म्हणले काट्यावर माजायचं काट्यावर, तुम्ही म्हणले मापानी माजायचं तर मापानी. कुठल्याही प्रकारची आपल्याकडं शंका बाळगू नका. तरी तुम्ही या, तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर मिळेल. तसे संतोष भाऊ तर आहेच, सगळ्या प्रकारचे उच्च प्रयत्न करतो. या गाया तसं पाहायला गेलं संतोष भाऊ, या गाया मला विकायच्या नव्हत्या. तुम्हाला खात्रीशीर आपल्याकडं गाया पिळून दिल्या जातील. तुम्ही म्हणले इथं तुम्ही खुर्ची टाकून बसायचं, तुमच्या डोळ्यासमोर, तुम्ही म्हणले पिळा, डोळ्यासमोर पिळू, व्हिडिओ कॉलवर पिळू. व्हिडिओ कॉलवर पिळताना तुम्हाला बकेट पलटी करून दाखवली जाईल. तुम्ही म्हणले लिटरवरती मोजायचं तर लिटरवर मोजून दाखवलं जाईल. तुम्ही म्हणले की काटा झिरो करा लिटर मधला आणून, तो सुद्धा आपल्याकडे आहे. आता तुम्ही बघू शकता या गाईचं दूध, या गाईचं दूध बघू शकता, अजून दूध काढायचंय.
हे किती लिटर असेल तरी?
ही 10 लिटरची बकेट आहे.
10 लिटरची बकेट आहे का?
हा, ही 10 लिटरची बकेट आहे, 40 लिटरचा कॅन आहे. आपण दूध भरताना म्हणजे गाळून भरतो, जेणेकरून शेण वगैरे काय असन अडी अडचणी त्या सगळ्या गाळल्या जातील आणि चांगलं दूध जाईल. आपण गायांना जेवढं होईल तेवढं आपल्या मुलाबाळासारखं सांभाळलं पाहिजे. हे सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपलं सांगणं आहे. तरी तुम्ही आपल्या गाया बघू शकता. आणि संतोष भाऊ, मला गाया विकायच्या नव्हत्या, पण मी काय विचार केला की महाराष्ट्रामध्ये कोणीच गाय पिळून देत नाही. तरी मी असा विचार केला की आपले जे काही दूध उत्पादक आहे त्यांचं म्हणणं आहे की बाबा आपल्याला गाया चांगल्या भेटत नाही, नाही का, दूध देणाऱ्या गाया. मग त्या हिशोबाने मग मी म्हणलं चला आपल्याकडनं आपण जे काय यांना मेहनत केली, गाय घेतल्यानंतर गाय दुधावर आणूपर्यंत खूप अवघड कंडिशन असतात. त्याच्या मागं तुम्हाला ती डिलिव्हरी होतो तिथं बसावं लागतं. डिलिव्हरी झाल्या म्हणजे बच्चा बाहेर आला म्हणजे तसं विषय नसतो की झाली डिलिव्हरी गाय आली दुधावर, असं नाही. तिचा जार पाडला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला हार्मोटोन पाजावं लागणार. गाईचा जार पाडल्यानंतर तुम्हाला तिला बेलामिल, ऑक्सी या सगळ्या गोष्टी द्यावा लागणार. त्याच्यानंतर तिची घाण किती पडतीये त्या हिशोबाने सरासरी एक 4-5 दिवसामध्ये डॉक्टरांना बोलून तिच्या पिशवीमध्ये औषध सोडून ते सगळं क्लिअर करावं लागणार. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्हाला गाय अजून लवकरात लवकर जास्त प्रमाणात दुधावर आणायची तर हिमालय बत्तीसा, सोडा, मीठ, हळद हे द्यावं लागणार. गाईच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार तिच्या शरीरामध्ये बघून तुमच्या लक्षात आलं पाहिजे की बाबा हिला काय कमतरता आहे, मग तुम्ही तिला फॉस्फरसचे इंजेक्शन मारायचे का नाही मारायची हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं पाहिजे. गायांना डेली एक टाइम कमीत कमी 300 ग्रॅम, जास्तीत जास्त अर्धा किलो हा गुळ गेलाच पाहिजे, तो मस्ट बी. तुम्हाला कसं जेवण झाल्यावरती काही तुम्ही साखर खाऊ शकता, पेढा खाऊ शकता, किंवा तुम्ही म्हणता नाही बाबा मला आज जेवायचं नाही, मला आज चहा प्यायचा आहे, तर तुमचं ते शुगर मेंटेन तुम्ही स्वतःची करू शकता. गाया कसे शुगर मेंटेन करणार आहे? गाया डिलिव्हरी झाल्यानंतर, गाईचा जार पाडल्यानंतर, 2-3 पिळण्या झाल्यानंतर तुम्ही तिला मायफ्लेक्स अर्धी बाटली तरी ही दिलीच गेली पाहिजे, कारण तिला पिकअपमध्ये ठेवायचंय तुम्हाला, तिचं दूध काढायचंय. मग तिचा कॅल्शियमचा जो दूध देण्यास जेव्हा गाय देते तेव्हा कॅल्शियमचा जो बॉडीतला जो फ्लो असतो तो डाऊन होतो, तर तो फ्लो डाऊन नाही होऊ दिला पाहिजे आपण. त्याच्यानी गाय कंटिन्यू दुधावर पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला तिला कॅल्शियम द्यायला पाहिजे. 1-2 दिवसामध्ये गाय जाणल्यानंतर जरी तुम्ही कॅल्शियम मायफ्लेक्सची बाटली दिली तरी चालतं. आता ही एक 10 लिटरची बकेट आहे, ही बघू शकता तुम्ही, ही दुसऱ्या गायची आहे, अजून तिचं दूध निघणार आहे. आणि चाऱ्याचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित ठेवलं. त्याच्यानंतर जर कधी गायांना तुमच्या चाऱ्यामध्ये थोडासा बदल झाला तर गाया तुमच्या पातळ शेण टाकतात, तर त्या टायमाला तुम्ही त्या शेणावरती पण लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर गाईला मस्टडी होतीये सारखी, तर का मस्टडी होतीये?
आता ती तुम्ही म्हणत होते ती 3 सडी आहे, तर ती साधारण किती दूध देते आता?
हा, तिला आता 18-19 लिटर दूध आहे.
म्हणजे 3 सडी असून 18 एकोण.
3.5 सडी आहे तरी ती 18-19 लिटर दूध देते. ती ॲक्च्युअल मध्ये ना त्याच्याकडे ती मस्टडी झाल्यानंतर त्याच्या लक्षात नाही आलं, त्याच्यामध्ये ती 3.5 सडी राहिली. ती 3च सडी दिली होती, पण मी माझ्या प्रयत्नाने मी तिला 3.5 सडी केली.
असं का? आता हे दुसरी दुसरी बादली चालू आहे पिळायची का?
हो, हा, दुसरी दुसरी बकेट चालली पिळायला, तुम्ही बघू शकता. अशा तुमच्या किती 3 दिवस 4 दिवस इथं थांबून पिळून घ्यायची कॅपॅसिटी आहे, तरी आपण तुम्हाला पिळून देऊ.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो.
महाराष्ट्रामध्ये असं कोणीच नाहीये की जे लाईव्ह मिल्किंग तुम्हाला गाया देणार. फक्त वन मॅन आर्मी एकच आहे, सरपंच dairy farm, स्वतः तुम्हाला गाया पिळून देणार. तुम्हाला जेवढं दूध सांगितलं तेवढंच दूध भेटणार. 100 ग्रॅम जरी कमी झालं दूध तरी गाया घेऊन जाऊ नका.
तर मी काय म्हणतो ठाकूरभाई, सकाळ आणि संध्याकाळी किती लिटर दूध जातं आपलं?
हा, आता माझ्याकडे सरासरी तुम्ही धरून चला 230 ते 250 लिटर दूध जात आहे.
सकाळी किती जातं?
आता कधी 121 जातं, कधी 128 जातं, कधी 130 जातं, संध्याकाळी कधी 120 जातं, कधी 119 जातं, कधी 123 पण जातं.
हा हो,
म्हणजे 230 ते 250 धरून चाला. कारण काय, कोणत्या ना कोणत्या काही ना काही
कमी जादा.
कमी जादा होतं. कारण बैठक तुटती, कधी तिला काहीतरी दुखत असतं किंवा कोणाचा रवंत नाही होत. असं 10-20 लिटर 14 गायांमध्ये दूध 2 टायमिंगला कमी निघणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, आणि जास्त निघणं म्हणजे ती पण खूप मोठी गोष्ट नाही.
तर इन ॲव्हरेज तुम्ही 250 लिटरचं धरून चाला 14 गायांमध्ये.
14 गाय या टोटल, तर याच्यात 250 लिटर दूध भेटणे.
हा, आता याच्यामध्ये कसं आहे, या ज्या पुढच्या गाया आहेत इथून या 9 गायापासून या 5 आणि त्या 4 यांची हायली मिल्किंग कॅपॅसिटी या गायपासून, हा ह्या बा ही या गायपासून इकडं हायली मिल्किंग कॅपॅसिटी 22, 23, 24, हा
ही हे गाय का? हा, या या. म्हणजे जास्त जास्त टोटल गाय ह्या 22 ते 23 लिटर दूध देणार फिक्स, 25-26 लिटर पर्यंत.
25, 26 लिटर पर्यंत गाय आहे माझ्याकडं. हा या बा ही एक 26 लिटरची आहे, त्या 24-25 ची, ही 24-25, हा 26 लिटर की गाय, वही तो बोला मैंने.
हे 26 लिटर
हा ही 26 लिटरची गाय आहे, ही 24-25 ची, ही 24-25 ची आहे. अलग लक्षात, ही 23-24, ही 23-24 ची गाय आहे.
म्हणजे मोठा तुमच्याकडे सात का आठ गाय आहे किती?
हा हा 9 गाया ज्या आहेत ना या हायली मिल्किंग कॅपॅसिटीच्या आहे. आणि पुढच्या ज्या 5 गाय आहेत त्याच्यामधली एक गाय 3.5 सडी, तुम्ही 3 सडी धरून चाला. तर त्यातल्या त्यात काय होतं, त्या गाईला पुढच्या 4 गाया ह्या गायांची जी रास आहे ही डाऊन करतात. तुम्हाला जी गाय पाहिजे ती गाय घेऊ शकता तुम्ही, असं नाही तुम्हाला पूर्ण गोठा पाहिजे पूर्ण गोठा घ्या. पण माझं असं शेतकऱ्याला म्हणणं आहे की कमीत कमी गाया घेऊन जाताना तर कमीत कमी 9 ते 10 गाया घेऊन जा, जेणेकरून तुमच्या फार्मला हलक्या हाताने 200 लिटर दूध चालू राहिलं पाहिजे.
म्हणजे 9-10 गायांचे 200 लिटर दूध फिक्स काढून देणार तुम्ही.
100% इथं काढून देणार तुम्हाला.
अच्छा
आपण व्हिडिओ कशासाठी बनवतोय? सरपंच डेअरी फार्मचं नाव फुकट नाहीये मार्केटमध्ये. आपण काय होतंय, आपल्याला वेळ नसल्या कारणाने आपण व्हिडिओ बनवत नाही. आणि जर आज आपण व्हिडिओ बनवतोय तर आपला गॅरंटीचा व्हिडिओ. आपण हे बघा संतोष भाऊ, आपण बाजारात कोणाला फसवत नाही. आता इथं आपण आपल्या घरचा आपल्या फार्मचा व्हिडिओ बनवतोय. जर फार्म मध्ये आपण बाजारात नाही फसवत तर तुम्ही विचार करा की फार्मला कसं काय कोणाला फसवू.
अच्छा,
आणि लाईव्ह मिल्किंग आहे ना, याच्यामध्ये फसवायचं काय?
पाहू शकतात मित्रांनो, ही आता आपण लाईव्ह चालू. ठाकूरभाई, तुम्ही म्हणतात ते 2.5 ते 3 आठवडे झाले, तर यांचे बच्चे कुठे आहे?
हा हा यांचे बच्चे आपण आहे ना, काय होतंय ऍक्च्युअल मध्ये दूध उत्पादनचा धंदा करताना कारवडीला दूध पाजून दूध धंदा करणं ह्याच्यामध्ये परवडत नाही. कारण तुम्ही विचार करा, 1500-1600 रुपयाची तुमची गोळी पेंड आली, माणसं आले, चारा पाणी आला, लाईट बिल आला, खर्च भरपूर आहे, औषध पाण्याचा खर्च भरपूर आहे. मग ते बच्चे सांभाळायचे आणि त्यांना दूध पाजायचं आणि मग ते मोठे करायचे आणि मग हाय त्याच किमतीत विकायचे. आजच्या मितीला कारवडीला कमीत कमी लहान असताना चला एक हप्ताभर 10 दिवस 2-2 लिटर दूध लागतं, पण जशी जशी तिची ग्रोथ होत चालली तस तसं तिला दूध जास्त प्रमाणात लागतं, मग इथं दूध भेटत नाही. मग त्याच्यामुळे आपण ते जे बच्चे आहेत ते जेवढ्या कारवडी झाल्या होत्या तेवढ्या आपण शेतकऱ्यांना बोलून त्यांना देऊन टाकल्या. त्याच्यानंतर जे काही गोरे झाले होते आपल्या इथं आश्वीच्या इथं डोंगराळा भागामध्ये गौशाळा आहे, तिथं जवळपास एक असतील 1000-1500 गोरे, ते गौशाळा मोठी करती, तर त्या गौशाळेच्या गाडीला बोलून आपण त्यांच्या गाडीमध्ये गोरे टाकून दिले. म्हणून आपल्याकडे बच्चे नाही आहेत आणि बच्चे असलेच पाहिजे तेव्हा गाईचं तुम्ही म्हणणार की हा ही गाय 2.5 आठवड्याची, 3 आठवड्याची. तसं नसतं. <coughs> एक विश्वास असतो, त्या विश्वास तुम्हाला ठेवावाच लागेल. जसं मी कोणती गोष्ट तुमच्याशी बोलताना विश्वासाने बोलतोय, त्याच्या मागं तुम्ही डॉक्टरांना बोलून गाईच्या पिशवीमध्ये हात टाकून सुद्धा चेक करू शकतात. डॉक्टरांचा अभ्यास असतो, ते सांगतील. माझा डॉक्टर नका आणू, तुमचा घरगुती डॉक्टर घेऊन या कोणता पण.
अच्छा, आता हे 26 लिटरची गाई आहे का?
हो.
आता हे 26 लिटर पिळू देणार.
हा, दोन टायमिंगला.
अच्छा, दोन टायमाचं 26 लिटर, 13 दोन 26, म्हणजे सकाळी 13 लिटर आणि संध्याकाळी 13 लिटर.
हो.
पाहू शकतात. अजूनही एक नंबरची गाय पिळायचं काम चालू आहे. भरपूर दूध येईल. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. आणि आणि सरपंच डेअरी फार्मचे हे मालक आहे.
सरपंच dairy farm.
हे काय करतात, प्रत्येक वेळेस गोठा तयार करतात. आणि मी काय म्हणतो ठाकूरभाई, हे आता तुम्ही या गोठ्यातल्या गाय ऐकल्यानंतर दुसऱ्या गाय घेणार ते कुठून?
मी परत दुसऱ्या गाया आणणार, परत त्यांना दुधावर आणणार.
हा, अच्छा.
असं मला आहे ना, आपल्या महाराष्ट्रातील जे काही दूध उत्पादक शेतकरी त्यांना एक मिळून मिसळून दूध उत्पादनामध्ये कशी भर होता येईल त्याचा प्रयत्न आहे माझा. बाकी याच्या मागचं दोन पैसे जास्त भेटावे हा विषय नाही. दूध पिळून जे आपण काम करतो याच्यामध्ये खूप भर द्यायचा आहे.
त्या पहिल्या गाईचं दूध आहे ना?
हा, पहिल्या गाईचं दूध आहे.
तर आता किती लिटर झालं टोटल साधारण तिथं?
आता तिचं झालं बघा ना तुम्ही, 12.5-13 लिटर दूध निघालं तिचं.
12.5-13 का?
हा, म्हणजे ती बी 26लाच गेली समजा. तरी मी तुम्हाला 24च म्हणलं, 23-24च म्हणलं त्या गाईचं दूध.
26 लिटर चांगल्या ओके,
आपण काटा करू, कसं आहे, मोगम बोलण्याचा अर्थ नाही.
बरोबर.
काटा कधी करू, जेव्हा आपल्याकडे दूध उत्पादक शेतकरी येणार, ते म्हणणार की हा आम्हाला ही गाय पसंत आहे, ती गाय पसंत आहे. आपण त्यांच्या समोर सगळ्या गायांचं दूध काढू ना.
Okay okay.
आणि आपलं भांडं खणखणीत आहे, आपलं नाणं खणखणीत आहे, त्याच्यामुळे आपण भ्यायचं काय काम आहे. आपण व्हिडिओ बनवतो कायसाठी, आपल्या मागचा आपला मूळ दृष्टिकोन काय आहे की शेतकऱ्याला दुधाचे जनावर गेले पाहिजे, हाच मूळ दृष्टिकोन आहे आपला. त्याच्यामुळे आपण लाईव्ह करू, समोर पण करू. आणि मी सांगताना सांगितलं की इथून जे 9 जे जनावर आहेत माझी, हे हायली मिल्किंगचे आहेत. बाकीचे 5 जनावर जे आहेत ते पण आहेत, पण त्यांची तेवढी कॅपॅसिटी नाही बनली. आता थोडंसं 19 होतं, कधी 20 होतं, काही फरक नाही पडत. तर जर तुम्हाला कोणाला गाया घ्यायच्या असतील तर तुम्ही सरपंच डेअरी फार्मशी संपर्क करा आणि तुम्हाला उच्च प्रतीच्या दुधारू चांगल्या नसलच्या गाया आपल्याकडं मिळतील. पटल्या तर तुम्ही आमच्या घेऊन जा, नाही पटल्या तुम्हाला आम्ही दुसऱ्याच्या खरेदी करून देऊ शकतो. आणि आपल्याकडे राहायची पण व्यवस्था आहे, झोपायची व्यवस्था आहे.
आणि
2 दिवस नाही 4 दिवस या, आपलं घर समजून या. तुम्हाला कोणत्याच प्रकारचा कमी आपल्याला इथं दिसणार नाही, सगळं तुम्हाला पद्धतशीर आपल्याकडं भेटल. तरी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतीलच.